फलटण शहरातील मुख्य रस्ता रिंग रोड डीएड चौक ते नाना पाटील चौक पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या वाहतूक करणाऱ्या गाड्यांनी रस्त्यावरच सिमेंट काँक्रीट आणि खडी यांची वाहतूक करताना खडी कॉन्क्रीट रस्त्यावरच पडल्याने बऱ्याचशा महिला आणि दुचाकीस्वार रस्त्यावर दुचाकीवरून घसरून पडू लागले आहेत. या निष्काळजीपणामुळे सिमेंट कॉन्क्रीटची वाहतूक करण्यात येत असल्याने रस्त्यावरच 2 किलोमीटर अंतरापर्यंत सर्वत्र कॉन्क्रीट आणि खडी सांडत होती. आज रविवारच्या बाजारात गर्दी असल्यामुळे बहुसंख्य महिला वर्ग भाजीसाठी बाहेर पडत होता, परंतु अशा दुर्घटना घडू लागल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर आणि लक्ष्मीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते अमीरभाई शेख यांनी येथे दखल घेऊन सर्व वाहनधारकांना सुरक्षित वाहन चालवण्यासाठी सतर्क केले. राहुल निंबाळकर आणि अमीरभाई शेख यांनी याबाबत फलटण नगरपालिका आणि इतर प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन या रस्त्यावरची साफसफाई करावी, अन्यथा अशा प्रकारची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्यावर कडक कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.